नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि चीन यांच्यात पासष्ट हजार कोटी अमेरिकी डॉलर्सचे चोवीस महत्त्वपूर्ण करार. पाकव्याप्त काश्मीरमध्ये चीननं केलेली गुंतवणूक चिंताजनक असल्याची पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. चीनी उद्योजकांनी महाराष्ट्रात अधिकाधिक गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पंतप्रधान सामाजिक सुरक्षा योजनेत पाच दिवसात झाले सात कोटी सदस्य. महागाईचा वणवा भडकणार, पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत मोठी वाढ. आणि सट्टेबहाद्दरांना झटका, I P L cricket सामन्यात सट्टेबाजी केल्याबद्दल सहा जण अटकेत. आता सविस्तर वृत्त. गेली काही वर्ष भारत आणि चीन यांच्यात विविध कारणांनी कायम असलेला तणाव आता निवळण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चीन दौऱ्यातला आजचा दुसरा दिवस. भावी काळात टिकाऊ विकास आणि प्रगती ही सगळ्या राष्ट्रांना तारक ठरेल हे लक्षात घेऊन मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग आणि पंतप्रधान ली केक्यांग यांच्यात आज प्रदीर्घ बोलणी होऊन महत्त्वपूर्ण अशा चोवीस करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. आर्थिक क्षेत्र, व्यापार, विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रांसह रेल्वे, अंतराळ विज्ञान, पर्यटन, व्यावसायिक प्रशिक्षण आणि कौशल्य विकास यासारख्या विविध क्षेत्रांचा या करारांमध्ये समावेश आहे. हे सगळे करार जवळपास पासष्ट हजार कोटी अमेरिकी डॉलर्स इतक्या अवाढव्य रकमेचे आहेत. दूरदर्शन आणि चीनी दूरचित्रवाणी यांच्यातही आज महत्त्वाचा करार करण्यात आला. परस्परांच्या संस्कृती संबंधातल्या कार्यक्रमांची देवाणघेवाण आणि सहनिर्मिती या महत्त्वाच्या तरतुदी या करारात आहेत. पाकव्याप्त काश्मीरमध्ये चीननं केलेली गुंतवणूक चिंताजनक असल्याचं स्पष्ट मत नोंदवत मोदींनी याबाबत आपली नाराजी व्यक्त केली. दोन्ही देशांमध्ये काही गोष्टी अत्यंत संवेदनशील असून त्यावर उपाय योजताना उच्च कोटीची परिपक्वता दाखवणं आवश्यक आहे, असं मोदींनी चीनचे पंतप्रधान ली केक्यांग यांना सुनावलं. संवेदनशील प्रश्नांपैकी भारत चीन सीमा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असल्याचं सांगून मोदी म्हणाले की याबाबत दोन्ही देशांनी एकमेकांचा विश्वास आणि सन्मान कायम ठेवूनच तोडगा काढायला हवा. त्यासाठी चीननं आपल्या काही धोरणांचा पुनर्विचार करणं आवश्यक आहे. चीनी नागरिकांना भारतातर्फे ई व्हिसा दिला जाईल असं मोदींनी सिंधुआ विद्यापीठात एका भाषणात सांगितलं.
मुंबई आणि शांघाय ही दोन शहरं अधिक आर्थिक सहकार्याची अपेक्षा करत असून जलक्षेत्र, अतिवेगवान रेल्वे, मेट्रो अशा क्षेत्रांमध्ये शांघायमधून मुंबईत गुंतवणूक यावी अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री फडणवीस पंतप्रधानांबरोबर सध्या चीन दौऱ्यावर आहेत. चीनमध्ये आयोजित प्रादेशिक नेत्यांच्या फोरममध्ये ते बोलत होते. औरंगाबाद आणि डुनहुआंग या शहरांमध्ये सहकार्याच्या करारावर स्वाक्षरी झाल्याबद्दल फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला. या दोन्ही शहरांमध्ये अनेक सांस्कृतिक समानता आहे. रामायणाचा चीनी भाषेत अनुवाद करणारे प्राध्यापक जी झियानलिन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चीनी भाषा सांस्कृतिक केंद्र उभं करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. किनारपट्टीच्या परिसरात चीननं केलेला पायाभूत विकास कसा आहे पाहण्यासाठी मुख्यमंत्री क्विंगदाओ इथं भेट देणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस चीनमध्ये आले आणि त्यांनी चीनी जनतेची निस्वार्थ सेवा केली. चीनच्या जनतेनं त्यांचं स्मारक उभं केल्याबद्दल फडणवीस यांनी चीनच्या जनतेचे यावेळी आभार मानले. देशात गेल्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ झालेल्या तीन सामाजिक सुरक्षा योजनांना नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला असून केवळ पाच दिवसात सुमारे सात कोटी नागरिक या योजनांचे सदस्य बनले आहेत. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि अटल निवृत्ती वेतन योजना या तीन योजनांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी नऊ मे रोजी लोकार्पण केलं होतं. त्यानंतर बुधवारपर्यंत प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत पाच कोटी एकोणीस लाख लोकांनी नोंदणी केली आहे, तर इतर दोन योजनांची सदस्य संख्या मिळून ही संख्या एकूण सहा कोटी सत्तर लाखांच्या घरात गेली आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत एक कोटी एकोणसाठ लाख लोकांनी तर अटल पेन्शन योजनेत सत्तर हजार लोकांनी नोंदणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हिजन दोन हजार बावीस अंतर्गत सर्वांसाठी घर ही संकल्पना नाशिकमध्ये आज प्रत्यक्षात आली. केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री सुदर्शन भगत यांनी या योजनेचं उद्घाटन केलं. आज पहिल्याच दिवशी गोंदे इथल्या आनंदवन प्रकल्पात तीनशे लोकांनी आपला सहभाग नोंदवला. गरिबांना परवडणारी घरं उपलब्ध करून देण्यासाठी सरकार सर्वतोपरी मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सुदर्शन यांनी यावेळी सांगितलं. भूसंपादक कायद्यासंबंधी पत्रकारांनी विचारलं असता राष्ट्रीय प्रकल्पांसाठी जमीन घेताना शेतकऱ्यांवर कोणताही अन्याय होणार नाही असं त्यांनी सांगितलं. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात आज वाढ करण्यात आली. पेट्रोलचा दर तीन रुपये तेरा पैशांनी वाढला आहे, तर डिझेलच्या दरात दोन रुपये एकाहत्तर पैशांची वाढ करण्यात आली. नवीन दर आज मध्यरात्रीपासून लागू होणार आहेत. मुंबईत आता चौऱ्याहत्तर रुपये बारा पैसे दरानं पेट्रोलची तर एकोणसाठ रुपये शहाऐंशी पैसे दरानं डिझेलची विक्री करण्यात येईल. राज्यावर असलेलं दुष्काळाचं सावट, गारपीट आणि अवकाळी पाऊस यामुळे महागाई आधीच वाढली असून आता इंधन दरात वाढ झाल्यानं सर्वसामान्यांचं जगणं अधिक कठीण होणार आहे.
राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या नवनवीन योजना आणि उपक्रमांमुळे देशाचा चेहरा बदलतो आहे. या अंतर्गत माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात महाराष्ट्राचीही यशस्वी वाटचाल वेगानं सुरू आहे.
भारतात तंत्रज्ञान क्षेत्रात दिवसेंदिवस होत असलेली प्रगती आणि विकास कामांचा झपाटा या दोन गोष्टींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शासनकाळात अल्पावधीतच सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. डिजिटल इंडिया हे त्याचंच एक उदाहरण. या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातही विकासाचे वारे वेगानं वाहू लागले आहेत.
महाराष्ट्र की सरकार ना सिर्फ डिजिटल क्लाउड्स की बात कर रहे हैं, लेकिन डिजिटल लॉकर्स भी. बहुत सारे ऐसे योजनाएं हमारे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र जी फडणवीस ने सोचा है इसके बारे में, और मैं मानती हूँ कि कम से कम समय में हम देखेंगे कि एक ट्रांसफॉर्मेशन जहां महाराष्ट्र नंबर वन स्टेट बने.
विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात आता माहिती तंत्रज्ञान अर्थात I T क्षेत्रासाठी मोठं दालन खुलं झालं आहे. इथं देशी तसंच परदेशी I T कंपन्यांचं जाळं पसरत चाललं आहे.
अगर कुछ साल पहले का पूना हम लोग देखें तो वहाँ पे I T वगैरह कुछ नहीं था. तो एक ज़माना ऐसा था कि हिंजवड़ी या बाकी I T park जो अभी बहुत अच्छे से डेवलप हुए हैं, वहाँ पे देखा जाए तो पहले के ज़माने में ऐसा था कि वहाँ पे ऐसे शहर छोड़ के बहुत दूर जाने पड़ता था, ऐसा लगता था. लेकिन I T park की वजह से अभी काफ़ी एम्प्लॉयमेंट भी बढ़ गया है और उसकी वजह से पूना का जो सोशल स्टेटस है वो भी काफ़ी अच्छे तरीके से बढ़ गया है.
येत्या काळात पुण्याच्या धर्तीवर अन्य शहरांमध्येही हा बदल घडवून आणण्याची सरकारची योजना आहे. प्रगतीच्या वाटेवर जलद गतीनं वाटचाल करणाऱ्या महाराष्ट्र सरकारपुढे आता आव्हान आहे ते I T क्षेत्रातल्या तरुणांना व्यवसाय किंवा नोकरीकरता राज्याबाहेर जाण्यापासून रोखण्याचं.
गोवंश हत्याबंदी कायदा राज्य सरकारनं ताबडतोब रद्द करावा या मागणीसाठी महाराष्ट्र परिवर्तन सेनेच्या वतीनं आज मुंबईतल्या आझाद मैदानात आंदोलन करण्यात आलं. मागासवर्गीय अल्पसंख्याक मुस्लिम समाजासह शेतकऱ्यांवर अन्याय करणारा हा कायदा रद्द करून एकोणीसशे पंच्याहत्तरचा कायदा चालू ठेवावा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं राष्ट्रीय स्मारक दादर इथल्या गोल्डमोहर मिलमध्ये उभारावं अशा मागण्यांचं निवेदन आंदोलकांनी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांना दिलं. देशाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रमुख शहरांना अत्याधुनिक अशा स्मार्ट सिटीत रूपांतरित करण्याचं ध्येय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळगलं आहे. यात राज्यातल्या भिवंडी, नाशिक, औरंगाबाद या शहरांचाही समावेश आहे.
राज्यातलं कापड व्यवसायातलं मँचेस्टर अशी ओळख मिरवणाऱ्या भिवंडीचं सध्याचं रूप पालटलंय. तिथल्या मंदावलेल्या उद्योगांना चालना देण्यासाठी स्मार्ट सिटीचा खूपच उपयोग होईल.
स्मार्ट सिटीचं खूप खूप स्वागत आहे आणि हे लवकर यावं यावं आणि आमचं भिवंडीचं कल्याण व्हावं असं आमचं म्हणणं इच्छा आहे.
पायाभूत सुविधांचा विकास होणार असल्यानं नागरिक आणि व्यापारी वर्गातही आनंदाचं वातावरण आहे.
जो स्मार्ट सिटी का मामला सामने आया है और भिवंडी को इसमें शामिल किया गया है, मैं समझता हूं कि इससे भिवंडी की जो धूमिल छवि है वो छवि काफ़ी अच्छी हो जाएगी और इसमें काफ़ी सुधार आएगा.
औरंगाबाद हे ऐतिहासिक आणि पर्यटनाच्या दृष्टीनंही जागतिक नकाशावरचं महत्त्वाचं शहर. औद्योगिक क्षेत्रात त्यानं घेतलेली भरारीही लक्षणीय. स्थानिक पातळीवरच्या पायाभूत सुविधांच्या अडचणी स्मार्ट सिटीचं रूप धारण करताना कात टाकतील असा विश्वास स्थानिकांना वाटतोय.
मुझे लगता है कि ये शहर तैयार है, लोग तैयार है, ए एम सी भी तैयार है इस चैलेंज के लिए. तो हमने जो काम किया है उससे हम देख सकते हैं कि स्मार्ट सिटी से स्मार्ट सिटी बनने के लिए औरंगाबाद को क्या ज़रूरत है.
स्मार्ट सिटी की हम बात करते हैं तो स्मार्ट सिटी में भी अपने को कुछ ना कोई ना कोई इकोनॉमिक ड्राइवर लगेंगे. अभी औरंगाबाद का जो बेस है वो मैन्युफैक्चरिंग है, तो मैन्युफैक्चरिंग रिलेटेड एक्टिविटीज़ वहाँ पे आएंगी तो स्मार्ट सिटी अच्छी बिल्ड होगी.
नाशिक हे वेगानं वाढणारं शहर, पर्यटन, उद्योग, शिक्षण या दृष्टीनं लक्षवेधी. वाढती लोकसंख्या लक्षात घेता प्रशासनासमोरच्या अनेक आव्हानांवर स्मार्ट सिटी स्मार्ट तोडगा ठरेल असं नाशिककरांना वाटतंय.
नासिक में मेट्रो रेलवे होनी जरूरी है. वैसे बी आर टी एस या सिटी के अंदर बस रैपिड ट्रांसपोर्ट अगर अच्छी तरीके से हो जाए तो नासिक की पब्लिक ट्रांसपोर्ट भी सुधर जाएगी और उसके साथ ही जो आम जनता है उनको नासिक के सिटी के अंदर घूमने फिरने के लिए खुद की प्राइवेट व्हीकल्स लाने की जरूरत नहीं है. इको सिटी, ग्रीन सिटी के तरफ नासिक बहुत ही अच्छे स्पीड से जा सकता है, ये हमारी उम्मीद है आने वाले स्मार्ट सिटीज से.
मैं एक चीज़ बहुत प्राउड से फील कर रहा हूँ कि नासिक का नाम स्मार्ट सिटी में लिया गया है और अभी नासिक की सभी फील्ड में डेवलपमेंट देखते हैं, जैसे I T, culture हो या फिर हमारा मीडिया हो, उस सभी फील्ड में नासिक आगे आगे डेवलपमेंट कर रहा है. और हम देख रहे हैं कि अभी आने वाले दिनों में नासिक में एक बहुत बड़ा कुंभ मेला होने वाला है. ये कुंभ मेले के समय में पूरा देश का ध्यान एक नासिक पे एकजुट होने वाला है.
या स्मार्ट सिटींच्या सोबतीनं सर्वंकष विकास होईल आणि त्याचा आदर्श वेगानं नागरीकरण होणारी शहरं घेतील आणि भविष्यात महाराष्ट्र स्मार्ट स्टेट म्हणून झळकेल अशी आशा करूयात.
देशातील ग्रामपंचायतीपासून मंत्रालयापर्यंत नागरिकांची सर्व शासकीय कामं पारदर्शक आणि तात्काळ होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं सर्व विभागात ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून कामकाजाला सुरुवात केली असून सोलापूर जिल्ह्यात ई गव्हर्नन्सची अंमलबजावणी मोठ्या वेगात सुरू आहे.
सरकारी काम आणि सहा महिने थांब ही म्हण आता बदलावी लागेल. शासनाच्या प्रत्येक विभागाने माहिती तंत्रज्ञानाचा अवलंब केला असल्याने सोलापूर जिल्ह्यातील सहा तालुक्यातील प्रॉपर्टी धारकांना आपले सात बाराचे उतारे आता ऑनलाईन मिळत आहेत. तसेच जातीचे, उत्पन्नाचे दाखले, जन्म आणि मृत्यूचे दाखले देखील आता ऑनलाईन मिळत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची आणि नागरिकांची मोठी सोय झाली आहे. ई टेंडरिंग, ई लिलाव प्रक्रियेमुळे विकास कामांमध्ये देखील पारदर्शकता आली आहे. नागरिक कोणत्याही विकास कामांची माहिती एका क्लिकवर मिळवू शकतात. तसंच शासनाच्या सामाजिक सुरक्षा योजनांचे पैसे देखील थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा होत आहेत.
ई लर्निंगच्या माध्यमातून सोलापूरमधील ग्रामीण भागातील विद्यार्थी याचा लाभ घेत आहेत. सामान्य नागरिक ते सरकार यांच्यामधील दुवा म्हणून सध्या ई गव्हर्नन्स सक्षमपणे काम करत आहे. अचूकता, पारदर्शकता, गतिमानता यामुळे ई गव्हर्नन्सवर नागरिकांचा विश्वास आता वाढत आहे.
ई गव्हर्नन्समध्ये विशेषतः पेपरलेस ऑफिसची संकल्पना या शासनानं आपल्याला समोर आणलेली आहे आणि त्याच्यातून नागरिकांची कामं लवकरात लवकर करणं आणि जास्तीत जास्त पारदर्शकता ठेवणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्या पाठीमागे आहे. म्हणजे कागद हाताळून त्यामध्ये जाणारा वेळ आणि कागदाचा होणारा नुकसान हे वाचवणं हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे. आणि आता सध्या जे रेकॉर्ड रूममधल्या विविध आदेश, विविध संचिका हाताळण्यामध्ये जो वेळ जातो तो वेळ निश्चितच कमी होणार आहे.
येत्या काही काळात सोलापूर जिल्ह्यातील जनता आपली सर्व शासकीय कामं आणि व्यवहार ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून करताना दिसेल आणि ती एक मोठी क्रांती प्रशासकीय यंत्रणांची असेल.
ई प्रशासनाचं महत्त्व आणि उपयुक्तता या विषयावर चर्चा करण्यासाठी राज्याच्या माहिती तंत्रज्ञान विभागाचे सहसचिव सूर्यकांत जाधव आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. ई गव्हर्नन्स ही संकल्पना नेमकी काय आहे?
केंद्र शासनाचा डिजिटल इंडिया कार्यक्रम जाहीर केलेला आहे. डिजिटल इंडिया का कार्यक्रम म्हणजे शासनाच्या सेवा नागरिकांना सुलभरित्या, पारदर्शकरित्या आणि जलद गतीने त्यांच्या द्वारे देणे हा त्याचा उद्देश आहे. ई गव्हर्नन्स हा त्याचाच एक भाग आहे.
हं.
ई गव्हर्नन्स म्हणजे शासन सेवा ह्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून देणे असा त्याचा उद्देश आहे आणि ह्या पारदर्शकरित्या आणि सुलभरित्या देण्याचा.
हं.
ह्या सेवा देताना याच्यामध्ये शासन निर्णय किंवा ह्या ज्या दिल्या जातात तर ते जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिकरित्या दिल्यामुळे शासनाच्या कामकाजात गती येईल, शासनाला त्यांच्या सेवा सुनियंत्रितरित्या देता येतील आणि त्याचा उपयोग त्यांच्या नियोजनामध्ये होईल.
हं. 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 हं.
दुसरं असं की बहुतांश लोक आता मोबाईल, इंटरनेटचा वापर करतायत, तर शासन सेवा देखील आता जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक माध्यमातून देणं आणि ह्याचाही उपयोग होईल, आवश्यक आहे टेक्नॉलॉजी वापर करण्यासाठी.
हं, हं. हं, हं. हं.
आणि तसंच ह्या सेवा ह्या सोशल माध्यमातून देखील जास्तीत जास्त प्रसारित होणं हाही आवश्यकता आहे.
हं.
ह्याची
हं. आणि काय काय प्रकारच्या सेवा दिल्या जातील याच्यातून?
ई गव्हर्नन्समधून आम्ही सी एस सी सेंटर्स, संग्राम केंद्र आणि याद्वारे गाव पातळीवर आम्ही वेगवेगळ्या जवळजवळ सोळा प्रकारच्या सर्व्हिसेस देतो, जशा मृत्यूचे दाखले, जन्ममृत्यूचे दाखले, प्रॉपर्टीचे, जातबाराचे उतारे हे महा ई सेवा केंद्राद्वारे लोकांना सुलभरित्या मिळतात.
हं. हां. हां.
हा त्याचा एक उद्देश आहे. तसंच पारदर्शकता आणण्यासाठी ई टेंडरिंग आम्ही सुरू केलेलं आहे.
हां.
ई टेंडरिंग, परत ई ऑक्शन.
हं.
ई टेंडरिंगमध्ये जवळ चाळीस हजार टेंडर्स एक कोटी किमतीचे आम्ही जाहीर केलेले आहे.
हं.
त्याच्यामुळे पारदर्शकता शासनामध्ये चांगली आलेली आहे.
हं.
याशिवाय आमचं पोर्टल जे आपले सरकार पोर्टल आम्ही नुकतंच सव्वीस जानेवारीला जाहीर केलेलं आहे.
हं.
या पोर्टलद्वारे लोकांना त्यांचे तक्रारी निवारण करण्यासाठी या पोर्टलचा वापर करता येईल.
हं.
तसेच माहितीच्या अधिकाराचा देखील या पोर्टलद्वारे त्यांना माहिती घेता येईल आणि त्यांच्या काही स्वतःच्या काही सूचना असतील, शासन कारभारात सुधारणा किंवा शासन कारभारामध्ये आणखीन काही विशेष सूचना द्यायच्या असतील तर तेही त्या पोर्टलद्वारे ते देऊ शकतात.
हां.
हा एक त्या पोर्टलचा उद्देश आहे.
हं, हं.
याशिवाय आम्ही वेगवेगळ्या विभागामार्फत म्हणजे ट्रायबल विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, सोशल जस्टिस विभाग या विभागाद्वारे आम्ही शिष्यवृत्त्या हे ऑनलाईन दिलेलं आहे.
हं. हां.
याशिवाय ऑनलाईन परीक्षा, लॉटरीची सोडत, ऑनलाईन रिक्रुटमेंट पोलिसांच्या तर्फे ह्याही आमच्या सेवा आता ऑनलाईन झालेल्या आहे.
हं. हं, हं. हां.
आणखीन असं की आता नुकताच मराठी भाषा हा पंधरवडा सध्या आपलं चालू आहे, तर या अनुषंगानेही आमचे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत तेही आम्ही ऑनलाईन उपलब्ध करून दिलेले आहेत.
हं.
आणि महा महत्त्वाचं म्हणजे मराठी भाषा विश्वकोश हा ऑनलाईन आम्ही देण्याचा डॉक्टर विजया वाडने आम्हाला ह्यामध्ये खूप मदत केलेली आहे.
हां. उपलब्ध आहे. बरं बरं.
याशिवाय सी सी टी व्ही प्रकल्प हा जो महत्त्वाचा आहे तो एक प्रकल्प आम्ही सध्या पुणे, नवी मुंबई येथे चालू केलेला आहे. मुंबई ही देखील आता हळूहळू तो इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
हं, हं, हं.
लिव्ह अँड लायसन्स हे सर्वसामान्य नागरिकांना तेही आम्ही आता ऑनलाईन उपलब्ध करून दिलेलं आहे.
हं.
अशा रीतीने हा जास्तीत जास्त आम्ही ऑनलाईन सेवा ई गव्हर्नन्स माध्यमातून द्यायचा प्रयत्न.
देशात इतर राज्यांच्या तुलनेत या ई गव्हर्नन्सच्या बाबतीत महाराष्ट्र नेमका कुठे आहे?
यामध्ये मला अभिमानानं असं सांगावंसं वाटतं की आधारमध्ये आम्ही सगळ्यामध्ये पुढे आहोत.
हं.
आधारचे जन जे नोंदणी प्रक्रिया आहे ती जवळजवळ आम्ही ब्याऐंशी टक्केच्या आसपास आम्ही काम पूर्ण केलेलं आहे.
हं.
पुढचं जे काम जे आहे ते पाच वर्षेपर्यंतच्या ज्या व्यक्ती आहेत तोच फक्त राहिलेला आहे, तोही काम आम्ही लवकरात लवकर करू.
हां. हं.
ह्याचा फायदा असा आम्हाला असा होईल की ह्या आधार नोंदणीचा वापर वेगवेगळ्या विभागातील ज्या योजना आहेत, स्कीम आहेत, विशेषतः फूड अँड सिव्हिल सप्लाय किंवा सोशल जस्टिस याशी ती निगडीत करून आम्हाला जास्तीत जास्त नागरिकांना सेवा देणं वेबसाईटद्वारे ते सुलभ होईल.
हं. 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 हां. हं. हां. ही ई प्रशासन यंत्रणा जी आहे ती अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने कोणते प्रयत्न केले जात आहेत?
ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून आम्ही ई गव्हर्नन्सचा हा जो प्रशासन सक्षम करण्यासाठी ई ऑफिस प्रणाली आम्ही सुरू केलेली आहे.
हं. हां.
सध्या ती मंत्रालयामध्ये नंदुरबार, नांदेड, परत सांगली, या सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा असा आहे की जो पूर्णपणे आम्ही पेपरलेस केलेला आहे.
हं. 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 हां.
ती एक म्हणजे सुरुवात तिथून झाली, पण इतरही जिल्ह्याने आता ह्यामध्ये हळूहळू ई गव ई ऑफिस सुरू करण्याचा सुरुवात केलेली आहे.
हं. हं. हं.
याशिवाय बायोमेट्रिक हजेरी जी आहे तीही आम्ही त्याचा वापर चांगल्या प्रकारे सुरुवात केलेला आहे की ज्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीवर आम्हाला चांगलं नियंत्रण करता येते.
हं. हं. हां. हं.
तसेच सेवार्थ या ह्याच्याखाली आम्ही कर्मचाऱ्यांचे पगार आता ऑनलाईन चालू केलेला आहे.
हं.
शालार्थमध्ये शिक्षकांचे पगार आता आम्ही ऑनलाईन चालू, शिक्षकांचे पगार आता वेळेवर होतात.
हां. बरं.
पूर्वी दोन दोन महिने लागायचे, लवकर पगार व्हायचे नाही, पण आता ह्या शालार्थमुळे ही बरीचशी समस्या आम्ही कमी केलेली आहे.
हं. हं. हं, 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 हं.
माहितीच्या अधिकाराखाली आम्ही नागरिकांना माहिती घेणं ऑनलाईन हे एक फार उपयोगी आम्ही पोर्टल दिलेलं आहे.
हां. हं.
पण हळूहळू काय होतं, आता सगळे शासन निर्णय वगैरे आता आम्ही सगळे अपलोड करायला चालू केलेलं आहे, म्हणजे ते नागरिकांना सगळं उपलब्धच करून दिले आहे.
हं.
त्याच्यामध्ये आता काय लपवण्याचा वगैरे असा काय भाव नाही, जी पारदर्शकता हळूहळू वाढत जाईल त्यामुळे लोकांना सर्व काही आता वेबसाईटवर किंवा आमच्या ऑनलाईन सगळं उपलब्ध होण्यामुळं नागरिकांना माहितीच्या अधिकाराखाली खालसा अर्ज अर्ज करण्याची गरज भासणार आहे.
हं, हं. हां. हां. तुम्ही जसं म्हणालात की आता हे इलेक्ट्रॉनिक प्रशासन, पण त्या ईचे अनेक अर्थ याच्यामध्ये अपेक्षित आहेत.
बरोबर आहे.
हां.
तर आम्ही आत्तापर्यंत सगळे इलेक्ट्रॉनिक म्हणजे कसं की print media to electronic media हा आता जो प्रवास चाललेला आहे ह्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत लोकांना, की नवीन लोकांना म्हणण्यापेक्षा जी मुलं वगैरे आहेत लहान मुलांना त्यांना त्यामध्ये पटकन जाणं सोपं आहे, पण जे वयोवृद्ध म्हणजे पन्नाशीकडे साधारण झुकलेले आहेत त्यांना ते थोडं डिफिकल्ट होतं आहे.
हं. हां, हां. हं. हं. हां. हं.
पण ह्याच्यामध्ये दुसरे एक आमचं असं आहे की ई म्हणजे elimination, elimination of paper, elimination of Transaction and elimination of visit to government offices हा एक आम्ही त्याच्यामध्ये कन्सेप्ट ठेवलेला आहे, एलिमिनेट व्हावं असं, म्हणजे जास्तीत जास्त ही पारदर्शकता, सुलभता आणि गतिमानता हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
हं. हं. Citizens visit to government office. हां, हे सगळं एलिमिनेट व्हावं ही अपेक्षा आहे. बरं. हां हां हां. ह्याचं प्रशिक्षण कसं काय आणि कोणाला दिलं जात आहे?
हा जो ई गव्हर्नन्सचा जो कार्यक्रम आहे हा जसं आता बँकिंग सर्व्हिसमध्ये काही वर्षापूर्वी आपल्याला माहीतच असेल की लोक पटकन ऑनलाईनला किंवा नेट बँकिंगला यायला तयार होत नव्हते, त्यांना खूप प्रयत्न करावे लागले.
हं. हं, हं. हां.
आम्हालाही शासनामध्ये सर्व लोकांना सेन्सिटाईज करणं किंवा त्याचा अवेअरनेस वाढवणं ह्या इलेक्ट्रॉनिक्स माध्यमामध्ये येण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात.
हं. हां, हां.
याच्यासाठी आम्ही walk in interview, tech Saturday म्हणजे प्रत्येक महिन्याच्या शनिवारी आम्ही त्यांच्यासाठी खास कार्यक्रम ठेवतो, ज्याच्यामध्ये आम्ही गेमिंग वगैरे असे ठेवतो.
हं. हं. हं.
हे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम घेतले जातात.
हं.
याच्याशी आम्ही एक व्हर्च्युअल कॅडर एक तयार केलेला आहे की प्रत्येक डिपार्टमेंटचे काही ठराविक लोक ज्यांना आवड आहे ह्या क्षेत्रातले त्यांना वेगळं खास प्रशिक्षण देऊन आम्ही त्याच डिपार्टमेंटमध्ये त्यांना तयार करतो की जेणेकरून त्या डिपार्टमेंटचं त्यांना कॉम्प्युटरायझेशन किंवा ई गव्हर्नरशिप कार्यक्रम चांगले सुलभरित्या लाभवत आहे.
हं. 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 आपण मगाशी म्हणालात की आता मोबाईल बहुतेक जण वापरतात किंवा इंटरनेटचा वापर करतात, पण ग्रामीण भागातलं चित्र कसं आहे? म्हणजे तिथे इंटरनेटचा वापर सहजासहजी होतो का? काय अनुभव?
ग्रामीण भागामध्ये असं आहे, आता आमचं महाई सेवा केंद्र तर पूर्ण सगळ्या गाव पातळीवर गेलेलं आहे.
हां. हं.
डिजिटल इंडियाच्या कार्यक्रमामध्ये देखील आता नॅशनल ऑप्टिकल फायबर लाईन जी आहे तर त्याचं जाळं पूर्ण जिल्हा ह्याच्यामध्ये गाव पातळीपर्यंत न्यावायचं आहे.
हं. हां.
आता काल परवापर्यंत लोक मोबाईल वापरायला देखील घाबरत होते, पण आता तुम्ही गावाकडे गेला तर असं पिक्चर दिसेल की तुम्हाला अगदी गावातला अडाणी माणूसही मोबाईल वापरताना दिसू शकेल.
हो. हो.
तर आता इथून पुढं आमची पॉलिसी म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आणि आमची पॉलिसी असे राहील की वेबसाईटवरून एम प्रशासन टू मोबाईल ओरिएंटेड अशा सेवा देण्याकडे आमचा जास्त जोर राहील.
हं. हं. हां.
त्यामुळं गावाकडील लोक जे आपण म्हणतो किंवा त्यांना कसं शक्य आहे, पण आम्ही जास्तीत जास्त मोबाईल ओरिएंटेड सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो.
हं.
जसं आता महान्यूज किंवा शासनाचे निर्णय आता मोबाईलवर अवेलेबल आहेत, तर असं आमची ही सर्व्हिस आम्ही आता जास्तीत जास्त मोबाईल ओरिएंटेड ठेवायचा प्रयत्न करतो.
हं. हां. त्या दृष्टीने तिथे प्रशिक्षण दिलं जातं गावागावामध्ये, ग्रामीण भागामध्ये.
गावागावामध्ये आम्ही त्यांनाही म्हणजे जर त्यांना कुणाला हवा असेल तर त्याच्यासाठी आम्ही कॅम्प वगैरे असे अवे हे करतो, इव्हेंट तयार करतो.
हं. हां हां. अतिशय चांगला असा हा उपक्रम आहे आणि त्याला प्रतिसादही चांगला मिळेल. आपल्यासारखे अनेक जण त्याच्यामध्ये सहभागी झालेले जे कष्ट घेत आहेत. आपल्या आपण या निमित्तानं चर्चा करण्यासाठी इथे आलात, मनपूर्वक आभार.
Thank you.
देशातील शिल्लक पंचवीस लाख मेट्रिक टन तसंच राज्यातील सुमारे अकरा लाख मेट्रिक टन साखर एकतीस रुपये प्रति किलो या रास्त आणि किफायतशीर दरानं केंद्र सरकारनं घ्यावी अशी मागणी केंद्र सरकारकडे केली असल्याची माहिती राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी साखर कारखानदारांच्या बैठकीत आज कोल्हापूर इथं दिली. रास्त आणि किफायतशीर दरामधला सध्याचा दहा रुपयांचा फरक केंद्रानं सोसावा अशीही मागणी केंद्राकडे केल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या बैठकीला खासदार धनंजय महाडिक, माजी मंत्री आमदार हसन मुश्रीफ, माजी आमदार के बी पाटील यांच्यासह अनेक सहकारी साखर कारखान्यांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी उपस्थित होते. रास्त आणि किफायतशीर दराच्या संकटातून मार्ग काढण्यासाठी विधानसभेत दहा एप्रिलला दोनशे कोटींचं अर्थसहाय्य खुल्या बाजारातून कर्जरूपानं जाहीर करण्यात आलं होतं. तथापि अर्थ विभागाकडे हे प्रकरण प्रलंबित असून येत्या एकोणतीस मेच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा प्रश्न सोडवण्यात येईल असं पाटील यांनी स्पष्ट केलं. राज्यातील साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपये थकवले आहेत. त्यामुळे दोन हजार कोटींचं अर्थसहाय्य राज्य शासनानं देऊ केलं आहे. मात्र उर्वरित एक हजार आठशे कोटींची व्यवस्था साखर विक्रीतून तसंच कर्जरूपानं करावी लागणार असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं.
महाराष्ट्राच्या फायनान्स डिपार्टमेंटने लवकर फाईल थ्रू करावी आणि दोन हजार कोटी रुपये आम्ही घोषणा केल्याप्रमाणे आम्हाला कारखाना देता यावे. असं जर झालं तर एफ आर पीचा प्रश्न पूर्ण मार्गी लागेल, कारण एफ आर पी ऊस उत्पादकांना मिळालीच पाहिजे. कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, फक्त कायद्याचा बागुलबुवा पुढे करून चालणार नाही, बरोबर मदतही करावी लागेल याला. हे ह्या मताशी आम्ही सहमत आहोत.
पूर्वी क्रिकेट हा सभ्य लोकांचा खेळ समजला जाई. हळूहळू या खेळाची लोकप्रियता वाढली आणि साहजिकच पैशाचं महत्त्वही वाढत गेलं. त्यामुळेच मॅच फिक्सिंगसारखे प्रकार वारंवार होऊ लागले आणि कुठलाच सामना खरा वाटेनासा झाला. आता तर क्रिकेट म्हणजे मॅच फिक्सिंग आणि सट्टा असं समीकरण रूढ होऊ पाहत आहे. पण या समीकरणाला छेद देणारी घटना औरंगाबादमध्ये घडली आहे. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात काल झालेल्या I P एलमधल्या सामन्यावर सट्टा लावणाऱ्या सहा बड्या बुकीजना औरंगाबाद पोलिसांच्या गुन्हा शाखेनं काल रात्रीच उस्मानपुरा भागातून अटक केली आहे. त्यांच्याकडून सहा लाखांची रोकड, शेकडो मोबाईल्स आणि पन्नास लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. I P L सामन्यांच्या दरम्यान ही कारवाई झाल्यानं बुकीजचे धाबे दणाणले आहेत. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन निकोबार द्वीपसमूह आणि लगतच्या समुद्रावर होण्यासाठी अनुकूल स्थिती असून हवामान विभागानं व्यक्त केलेल्या अंदाजाप्रमाणे नियोजित वेळी मोसमी पाऊस भारतात दाखल होईल. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्यात सर्वात जास्त तापमान मालेगाव इथं चाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान सव्वीस.
नागपूर सदतीस आणि सत्तावीस, पुणे छत्तीस आणि चोवीस, औरंगाबाद सदतीस आणि चोवीस, नाशिक एकोणचाळीस आणि तेवीस, कोल्हापूर तेहतीस आणि चोवीस, रत्नागिरी छत्तीस आणि अठ्ठावीस, सोलापूर पस्तीस आणि सत्तावीस, अमरावती चौतीस आणि अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि चीन यांच्यात पासष्ट हजार कोटी अमेरिकी डॉलर्सचे चोवीस महत्त्वपूर्ण करार. पाकव्याप्त काश्मीरमध्ये चीननं केलेली गुंतवणूक चिंताजनक असल्याची पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. चीनी उद्योजकांनी महाराष्ट्रात अधिकाधिक गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पंतप्रधान सामाजिक सुरक्षा योजनेत पाच दिवसात झाले सात कोटी सदस्य. महागाईचा वणवा भडकणार, पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत मोठी वाढ. आणि सट्टे बहात्तरांना झटका, I P L cricket सामन्यात सट्टेबाजी केल्याबद्दल सहा जण अटकेत.